The Daily Update News.
स्कूल ऑफ स्काॅलर्स चा मास्टर समर्थ अविनाश मसराम ठरला पुन्हा अव्वल. मास्टर समर्थ अविनाश मसराम याने बुद्धिबळ स्पर्धेमध्ये 11 वर्षांखालील गटामध्ये पुन्हा एकदा यशाचा झेंडा रोवलाय. 25 डिसेंबर 2024ला स्वर्गीय सविता बक्षी चॅरिटेबल ट्रस्टद्वारा रिफॉर्मर्स क्लब, अमरावती येथे आयोजित चौथी एकदिवसीय खुली जलदगती बुद्धिबळ स्पर्धा आयोजित केली होती. या स्पर्धेमध्ये महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यातून 206 बुद्धिबळ खेळाडूंनी सहभाग नोंदवला होता, ज्यामध्ये एकूण आठ फेऱ्या होत्या. यामध्ये विविध नामवंत खेळाडूंशी चुरशीने लढत देत समर्थने आपला खेळ उंचावला, ज्यामध्ये सहा दिग्गज खेळाडूंना नमवीत समर्थने 6 गुण मिळवीत प्रथम क्रमांकावर आपले नाव कोरले. बक्षीस वितरणाच्या वेळेस व्यासपीठावर रिफॉर्मर्स क्लबचे सचिव राजेश राघाणे, सदस्य दीपक अडतिया, स्वर्गीय सविता बक्षी चॅरिटेबल ट्रस्टचे अध्यक्ष गिरीश बक्षी, अमरावती बुद्धिबळ संघटनेचे सचिव पवन दोडेजा, कार्यक्रमाचे संयोजक मंदार बक्षी, मुख्य परीक्षक आंतरराष्ट्रीय पंच प्रवीण ठाकरे सर उपस्थित बक्षीस वितरण करण्यात आले. या संपूर्ण बुद्धिबळ स्पर्धेत 206 खेळाडूंमध्ये 11 वर्ष वयोगटात त्याने प्रथम क्रमांक प्राप्त केलाय. या महिन्यातच त्याला जागतिक फिडेच्या ऑनलाईन ॲरेना मध्ये ॲरेना कॅन्डिडेट मास्टरचा खिताब मिळाला आहे. हा पुरस्कार मिळवणारा समर्थ एकमेव बुद्धिबळ खेळाडू आहे. यवतमाळ जिल्ह्यातील बुद्धिबळ क्षेत्रातल्या विविध मान्यवरांकडून त्याचे कौतुक, खेळाचे कौतुक करून शुभेच्छा देण्यात येत आहे. तो यवतमाळ येथील श्रीराम बुद्धिबळ क्लबचा खेळाडू असून आपल्या यशाचे श्रेय आई वीणा अविनाश मसराम, वडील प्राध्यापक अविनाश रामपाल मसराम तथा प्रशिक्षक अभिजित पवार, प्राचार्य रीना काळे, सुपरवायझर सायली कशाळकर, प्रशासकीय अधिकारी श्रीकांत ठाकरे, शारीरिक शिक्षक प्रमुख संजय कोल्हे, संजय शेलोट, पंकज शेलोटकर, महेश गहुकार, रोशना घुरडे, हर्षा इंगळे आणि त्याचा मोठा भाऊ चिरंजीव राम अविनाश मसराम यांना देतो.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.